कधी कधी सोशल मीडियावरती ना मूड येतो तर मी एखादा डायलॉग टाकला, <clears throat> मैं आज भी फेके हुए पैसे नहीं उठाता, की त्याच्या पुढे सिरीज चालू होते. डावर साहब आप शायद भूल गए कि आप रेस खेलने के लिए रोज यहाँ से जाते थे और यहाँ एक बच्चा आपकी बूट पॉलिश करता था, वो बच्चा मैं था.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नवरदेव बी एस सी ॲग्रीचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे सगळ्यांचे लाडके पिट्याभाई म्हणजेच ramesh pardeshi. नमस्कार सर.
नमस्कार मधुरा सिधे, कशी आहेस?
मस्त आहे, तुम्ही कसे आहात?
मी पण छान.
मी ट्रेलर बघितला, कमाल झाला. आत्ता आपण सगळ्यांनी एकत्र ट्रेलर बघितला, एकदा नाही दोनदा बघितला आणि त्याच्यामधून एक झलक जी दिसली त्याच्यातून असं वाटतं की हे इतकंच फक्त ट्रेलरमध्ये बघायला मिळालं तर अख्खा सिनेमा किती भारी असणार आहे. ट्रेलर पाहिल्यानंतर एक तुमची पहिली रिॲक्शन काय होती? एक वेगळाच इथे माहोल तयार झालेला.
ट्रेलर बघितल्यानंतर माझी पहिली रिॲक्शन अशी होती की अरे बापरे, अरे वा, अशी संमिश्र रिॲक्शन होती. कारण जे अपेक्षित आहे ते पॅकेजमध्ये तुम्हाला ट्रेलरमध्येच दिलं आहे. ह्युमर पाहिजे ह्युमर आहे, गंभीर पाहिजे गंभीर आहे, मेसेज पाहिजे सोशल मेसेज आहे, असं सगळं संमिश्र ट्रेलरमध्ये होतं.
आणि तुम्ही मुळशीचे आहात, गावची काय एक वेगळी परिस्थिती असते किंवा तिथल्या लोकांना काय एक झगडा करावा लागतो, शेतकरी असतील काही, त्याबद्दल एक तुम्ही मला वाटतं ते जास्त जवळून तुम्ही पाहिलंही असेल कदाचित, काय एक त्याबद्दल सांगायला आवडेल तुम्हाला?
नाही, आता कसं आहे, प्रत्येक ठिकाणच्या आणि गावाच्या वेगवेगळ्या परिस्थितीवरती ते अवलंबून आहे. आमच्याकडे मुळशीमध्ये नॉर्मली भातच होतो जास्त, त्यामुळं आणि त्यामुळं अशी मोठ्या प्रमाणातली शेती नाही केली जात. पण ती थोडं आपण पश्चिम महाराष्ट्रात खाली सरकलं तर तिथे केली जाते, तर तिथं अडचणी येणाऱ्या वेगळ्या, तिथं पाणी असतं कित्येकदा, पण निसर्ग साथ देत नाही, ही अडचण असते. मराठवाड्या ठिका सारख्या ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे सगळीकडे बघायला गेलं तर आपण अडचणी नाही म्हणता येणार, पण संकट आणि शेतकऱ्यांवरती संकटही कायम येतात. पण तो शेतकरी राजा का म्हणतो आपण त्याला, त्याचं कारण आहे की ती कितीही संकट आली तरी परत तो उभा राहतो, म्हणून तो शेतकरी राजा.
क्या बात आहे. सर, ह्या सिनेमामध्ये अनेक कलाकार आहेत, मग मला सांगा की ह्याच्यामधल्या एकाची भूमिका जर का तुम्हाला सांगितलं असतं की एक आपण शफल केलं असतं तर कोणाची भूमिका करायला मजा आली असती तुम्हाला, तुमची सोडून?
<laughs> याच्यातली खरं तर मी आत्ता माझ्या भूमिकेत फिट आहे, कारण मी आत्ता मोठा भाऊ आहे त्याचा, आणि आत्ताच्या साधारण मला एकंदरीत बघता तर मी मोठा भाऊ ओके, पण जर करायचीच वेळ आली असती ना तर मग मी मकरंदची भूमिका प्रिफर केली असती. कारण ना आत्तापर्यंत मकरंद अनासपुरे आपण खूप विनोदी आणि खूप गंभीर असं पाहिलं, एक्स्ट्रीम गंभीर, एक्स्ट्रीम विनोदी पाहिले, पण नवरदेव बी एस सी ॲग्रीमध्ये मकरंद अनासपुरे तुम्हाला एक वेगळेच बघायला मिळतील. म्हणजे आज तो अभिनयाचा बाप आहेच, पण या चित्रपटात आमचा पण बाप झालाय, कारण आम्ही मी त्याच्या मोठ्या मुलाची भूमिका केली आहे, त्यामुळे मला ती आवडली असती फारच.
हा हा क्या बात आहे,
म्हणजे काही काही येत नाही, इमोशनल गोष्टी आहेत ना, लय भारी काढल्यात त्यांनी.
किती छान. सर, प्रश्न तर आपले कायम होतच असतात, पण आज मला तुमच्याबरोबर एक एक गेम घ्यायचा आहे ज्यात मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन ज्याची तुम्हाला पटापट आणि खरी खरी उत्तरं द्यायची. हा ठीक आहे, तयार आहात तुम्ही?
बर,
तुम्हाला खूप अनएक्सपेक्टेड होतं का की गेम काहीतरी एक वेगळं आहे?
काय हेच आहे, खेळाडू आहे मी.
ठीक, ओके, सो सुरू करूयात. सकाळी तुम्ही साधारण किती वाजता उठता?
नऊ.
सकाळी उठल्यानंतर लागणाऱ्या पहिल्या तीन गोष्टी काय असतात?
काय मी थोडासा सैनिक कॅटेगरीतला आहे, म्हणजे उठलं की पहिलं नाही का जाऊन वॉशरूम आंघोळ करूनच बाहेर येतो आणि आल्या आल्या उलटा होतो भिंतीला. तर मला त्याच्यामुळे मग ते झाल्यानंतर मी बाहेर आलो की पहिला ब्रेकफास्ट, ते खाल्ल्याशिवाय बाहेर नाही जायचं, नाही खाल्ल्याशिवाय बाहेर नाही जायचं.
अशा तीन गोष्टी ज्याशिवाय तुम्ही राहू शकत नाही.
नाही मी अशा कशाचा गुलाम, मला चहा नसला नाही नाही छे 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 छे.
मोबाईल पण नाही, चहा पण नाही.
मी म्हटलं ना की मी मोबाईल जर का बघशील तर माझ्या मोबाईलचं नेट हे बहुतांश वेळेला बंद असतं. हां, मी जेव्हा असं कुठेतरी निवांत जागी बसलेलो असतो ना, मग तेव्हा चालू करतो. मग आणि सकाळी उठल्यानंतर मी नाही मोबाईल बघत. सकाळी उठल्यानंतर पहिलं आवरणं, आवरणं झालं की पहिले पेपर घेऊन बसतो. मला तीन पेपर वाचायची सवय, मी तीन वर्तमानपत्र वाचतो. चहा घेत घेत नाही वाचत, कारण चहा माझ्यासाठी बाय प्रॉडक्ट आहे. मी पहिलं खाण्यावर प्रिपरेशन असतं, सो नाश्ता पहिला. आणि प्यायलो तर मग एवढा एवढा चहा पितो अख्ख्या दिवसभरात मिळून मी एक कप भर पित असेल, पूर्ण कप. त्यामुळे माझं नाही अडत कुठल्याच तीन गोष्टी.
चांगली गोष्ट आहे हे अर्थी. बरं, जर चोवीस तास तुम्हाला एकाच ठिकाणी राहण्याची संधी मिळाली तर कुठे राहायला आवडेल तुम्हाला? म्हणजे काही असेल, वाचनालय असेल, तुमची शाळा असेल किंवा काही.
क्या बात आहे, वाचनालयात. कारण मला माझ्या चेहऱ्याकडे बघून ते वाटणार नाही, पण मला प्रचंड वाचनाची आवड आहे. माझ्याकडे स्वतःची कमीत कमी पाच हजाराच्या वरती पुस्तकं आहेत घरात. आणि मी कधीही घरी गेलो, शूटिंगवरून जाऊ देत नाही ते कुठल्याही कामावरून, कितीही वाजता तरीही मी अर्धा तास वाचल्याशिवाय झोपत नाही. फक्त एकच आहे की माझ्या वाचनाला काही मर्यादा नाही. मी म्हणजे सगळं वाचतो, मिक्स वाचतो. म्हणजे ऐतिहासिक तर ऐतिहासिक, बायोपिक तर बायोपिक, जे काय असेल ते अवेलेबल मी ते वाचतो. पण मी रोज तीस ते चाळीस पानं वाचल्याशिवाय नाही झोपत.
छान,
त्यामुळे मला लायब्ररीत शंभर टक्के आवडेल.
मस्त. बरं, मग ह्याच पुस्तकांमधून तुम्हाला आवडलेला एक कोट जो तुम्ही तुमच्या खऱ्या आयुष्यामध्ये अगदी रोज फॉलो करता किंवा एखादी अशी इन्स्पिरेशनल लाईन.
हायला मी खरं तसं ऐतिहासिकचा फॉलोअर आहे ग, आणि ऐतिहासिक हे मला प्रत्येक एक लाईन नाही सांगता येणार, कारण प्रत्येक आणि प्रत्येक घटना त्या ऐतिहासिक प्रत्येक पात्र मला तेवढंच इन्स्पायर करतं. पण पावलो कोयलोचं अल्केमिस्ट जेव्हा वाचलं होतं तेव्हा त्यांनी त्याच्यात एक असं वाक्य नाही म्हणता येणार, पण त्याच्यात एक फार भारी आहे की तुम्ही थांबू नका, जात राहा. कारण ना कित्येकदा आपण काय होतं, आपण जात असतो, आईला काय घडत नाही, अरे आलं का नाही रे, राहू दे, किती लांब आहे अजून, हो. आपण हे करण्याच्या नादात आहे ना कित्येकदा मूव्ह ऑन होतो, मागे वळतो, आणि ते हार्डली ना असं ते असतं नाही तर तेवढंच एक दोनशे मीटर वगैरे वरती. तर ते पावलो कोयलोनी ते सांगितले की स्वप्न ही तुमचा पाठलाग करत असतात, जात राहा, जात राहा, आज नाही उद्या, उद्या नाही परवा, परवा नाही तेरवा, कधी ना कधी ते शंभर टक्के पूर्ण होतं.
छान. बरं, इंडस्ट्री म्हटली की अफवा आणि ह्या सगळ्या गोष्टी असतातच. तुम्हाला स्वतःबद्दल एक कोणती अफवा मुद्दाम पसरवायला आवडेल?
नाही आवडणार. का आवडेल?
गंमत म्हणून, एक प्रँक म्हणून.
नको गंमत म्हणून. त्या अफवेचे नंतरचे रिफ्लेक्शन काय येतील हे कुठं माहिती आहेत?
तुम्ही कधी स्वतःबद्दल गुगल सर्च केलंय?
नाही.
नाही केलं. पण समजा कधी केलं तर काय करायला आवडेल? मग फक्त नाव टाकाल का असं काही तुम्हाला स्पेसिफिक सर्च करायला आवडेल?
हा, नाव टाकीन काय येते बघूया आपल्या विषयी लिहून जरा, तेवढं आवडेल करायला.
इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला पिट्याभाई सगळेच जण म्हणतात, पण घरी बायको कोणत्या टोपण नावाने हाक मारते?
अरे ती घरी पप्पा म्हणतात.
हा,
हा, ती काही नावाने हाक मारते खरं त्यावेळेला तिला जे सुचेल ते, तसं काय फिक्स नावच नाही आहे असं. मी तिला मम्मी म्हणतो तर ती मला पप्पा म्हणते, काय त्याला काय हे नाहीये, असंच नावाने.
मुंबईबद्दलची आवडणारी एक गोष्ट.
अरे खरं मी पुण्याचा आहे, लक्षात ठेव,
एकच. म्हणूनच मी तुम्हाला मुद्दाम मुंबईबद्दलच विचारलं.
आणि आपला सगळा जीव तिकडं पुण्यात आहे. पण या मुंबई शहराची जी ऊर्जा आहे, एनर्जी आहे, की हे शहर कधीच झोपत नाही, अव्याहतपणे सुरू असतं. मला ह्या शहराची ऊर्जा आवडते.
किती छान. बरं, प्रवीण सरांबद्दलचं वर्णन जर का एका शब्दात करायचं असेल तर काय कराल?
भावासारखा मित्र किंवा मित्रासारखा भाऊ, काही म्हण.
तुमच्या पहिल्या भूमिकेबद्दलची एखादी आठवण?
आ, चित्रपटातल्या.
कोणत्याही, तुमची पहिली भूमिका आयुष्यात.
हा, कारण माझी पहिली तर मी एकांकिकांपासून सुरू झालंय पार.
ओके, मग फिल्म मधलीच घेऊ.
हा, कारण एकांकिका पार तुला त्र्याण्णव सालापर्यंत जावं लागेल मागे. पण आठवण माझी रेगे हा माझा पहिला सिनेमा आहे आणि अभिजित पानसेंनी तो डिरेक्ट केला होता, प्रवीणने, आणि त्यांनी त्याच्यावरती लिखाणाचं काम केलं होतं.
मुख्य खलनायकाची भूमिका होती आणि तो खलनायक हा एकदम विरुद्ध कॉन्ट्रास्ट खलनायक होता. म्हणजे मी आता आहे तसं अतिशय क्लीन शेव, छोटे केस, दाढी मिशी नाही, रिमलेस फ्रेमचा चष्मा आणि अख्ख्या सिनेमामध्ये मिळून सहाच वाक्य बोललो असेल, पण त्याचा सगळा खेळ असा होता, एवढंच असा. आणि त्या कॅरेक्टरनी एम भाईनी मला एक ॲक्टर म्हणून मराठी चित्रपटसृष्टीत थोडीफार ओळख दिली. मी तुला त्याचं मी मागे त्या दिवशी मला वाटतं I think इंटरव्ह्यूमध्ये बोललो आहे त्याच्याविषयी की ॲप्रिसिएशन जे मला त्याचं मिळालं ते फार इंटरेस्टिंग होतं, कारण सहा वर्षानंतर मला त्याचं ॲप्रिसिएशन मिळालं आणि अशा माणसाकडून मिळाले की ज्याच्या आपण डाय हार्ड फॅन आहोत. सो ती भूमिका आणि ते फार इंटरेस्टिंग होतं खरं.
पण या इंडस्ट्रीमध्ये येण्यापूर्वी तुम्ही कोणाचे फॅन होतात? आता तर सगळेच तुमचे फॅन आहेत, पण तुम्ही कोणाचे फॅन आहात?
अरे मी आजही बच्चनचा फॅन आहे. मी बच्चन नाही म्हणजे बच्चनची कुठल्याही सिनेमाची गाणी असोत किंवा त्या बच्चन किंवा नाना पाटेकर असतील किंवा आणखी तू कुणी घे, ऐक ना सिनेमांचे डायलॉग हे विनोद सातव इथं बसलेत, ऐक ना सिरीज लागते आमची, डायलॉगचे डायलॉग अख्खे म्हणायचे, अख्खे चित्रपट बोलतो आम्ही. कधी कधी सोशल मीडियावरती ना मूड येतो तर मी एखादा डायलॉग टाकला, <clears throat> मैं आज भी फेके हुए पैसे नहीं उठाता, की त्याच्या पुढे सिरीज चालू होते. डावर साहब आप शायद भूल गए कि आप रेस खेलने के लिए रोज यहाँ से जाते थे और यहाँ एक बच्चा आपकी बूट पॉलिश करता था, वो बच्चा मैं था. असं असं ते आपलं आहे फिल्मी.
या इंडस्ट्रीने तुम्हाला म्हणजे ramesh pardeshi म्हणून तुम्हाला काय दिलं?
आईला एवढी मोठी ओळख दिली ramesh pardeshi. Ramesh परदेशीला कोणीच नाही ओळखत तसं बघायला गेलं तर, पण ramesh परदेशीनी केलेलं कॅरेक्टर हे एम भाई असेल आणि ते पिट्याभाई, ही एवढी ओळख दिली, एवढी पुरेसं आहे. नाही तर मला तर मी खरं सांगू का, मी जेवढं डिझर्व करतो त्याच्यापेक्षा जास्त मिळाले असं मी अपेक्षा करेन. मला नव्हती एवढी अपेक्षा की एवढं आपल्याला हे होईल म्हणून, आणि हे खूप मिळाले, म्हणजे जे मिळाले ते आनंदी येतात, मी हॅपी.
छान. सर, लहान असताना आपण खूप वात्रटपणा करतो, तुम्ही लहान असतानाही तसे असणारच, म्हणजे दंगेखोर असालच तुम्ही असं मला वाटतं. कधी किराणा मालाच्या दुकानामध्ये गेल्यावर त्याच्या बाहेर जे धान्य ठेवलेलं असतं वेगवेगळं, आपण कधी ते मिक्स केलंय मुद्दाम?
नाही नाही चोरायचं ते, हे ते खडे मीठ असतं बघ नाही का, बाहेर गेलं की तिथं थांबायचं आणि ते मीठ, कारण ना तिकडं कैऱ्या बिऱ्या काढून ठेवलेल्या असायच्या, चिंचा असायच्या. आता मीठ घरी तर मागू नाही शकत, घरी चिडणार, खोकला होईल, खाल्लं तर दिन मुचकाडात, मीठ कुठून आणणार? बरं तेव्हा थोडीच पैसे असायचे, गप आपलं जाऊन पोत्यात हात घालायचा आणि चेचत बसायचं आपलं पुढं. त्यामुळं ते आणि धान्य ना असं मिक्सिंग नाही करायचो, पण ही असली चोरी करायचो मिठा बिठाची.
कधी पुल आणि पुशमध्ये गोंधळ झालाय?
हो झालाय की टन टणकन आदळलं असं जाऊन झालंय झालंय, ते काय नॉर्मल आहे.
ते प्रत्येकाच्या बाबतीत होतं.
क्या बात आहे. मला खूप मस्त वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि आज काहीतरी एक काय म्हणतात प्रश्नांच्या पलीकडे जाऊन एक कलाकारा पड- पलीकडचा एक माणूस आम्हाला नव्याने कळला आणि खूप मस्त वाटलं. तुम्हाला या फिल्मसाठी खूप खूप शुभेच्छा आणि पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best.
खूप खूप Madhura, धन्यवाद तुझं की तू मला अशा प्रकारे बोलतं केलंस, नाहीतर आपलं टिपिकल ठरलेलं असं आपण ते बोलतो.
Thank you.
पुन्हा एकदा जाता जाता शंभर टक्के बोलीनच की नवरदेव बी एस सी ॲग्री सव्वीस जानेवारीला येतोय, नक्की बघा.
Thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.